नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या पुढे येण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश असा की महाराष्ट्र सरकारच्या लँड रेकॉर्डची अर्थातच भूमी अभिलेख विभागाची एक भूकरमापक अशा पद्धतीच्या पदाच्या संदर्भानं एक भव्य अशा पद्धतीची मोठी जाहिरात आपल्या पुढे आलेली आहे आणि 2023 नंतर ही खूप मोठ्या अशा प्रमाणातली जाहिरात आहे. आता या जाहिरातीच्या संदर्भानं संपूर्ण विश्लेषण करण्यासाठी मी तुमच्या पुढे उभा आहे आणि अनेक विद्यार्थी मित्रांचे काल जाहिरात आल्यानंतर आपल्या ऑफिशियल नंबरवर, वेगवेगळ्या शिक्षकांच्या पर्सनल मोबाईलवर देखील फोन मेसेज आणि विविध ठिकाणी कमेंट देखील आलेली होती की सर या सगळ्या संदर्भानं आपल्याकडे बॅच आहे का, मार्गदर्शन आहे का, अशा विविध विषयाच्या संदर्भानं विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, क्वालिफिकेशनच्या संदर्भातले प्रश्न होते, सिलेबसच्या संदर्भातले प्रश्न होते आणि ही परीक्षा कशा पद्धतीनं होणार आहे, म्हणजे ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे की कुठली कंपनी घेणार आहे, या सगळ्या संदर्भानं जी काही प्रश्न होते त्या सगळ्या प्रश्नांना पूर्णविराम खऱ्या अर्थानं या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे, माझ्यासोबत मी जेवढ्या काही सगळ्या गोष्टी या सगळ्या पदभरतीच्या संदर्भानं सांगतो त्या सगळ्या लक्षात ठेवायच्या आहे आणि येणाऱ्या कालखंडामध्ये म्हणजे ही जी काही परीक्षा आहे ती अंदाजित कधीपर्यंत होऊ शकते या सगळ्या संदर्भानं देखील मी संपूर्ण तुमच्याशी चर्चा करणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. 2023ला ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने एक आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्या ठिकाणी 75 पदांची एक मोठी भरती काढलेली होती. जवळपास त्यावेळेस 1 लाखाच्या वर पदं भरली गेलेली होती आणि आत्ता देखील महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या विभागांच्या रिक्त पदांचा आढावा घेणं सुरू केलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने अशा जाहिराती सरळ सेवेच्या संदर्भाने आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अलीकडेच आपल्याला 2-3 महिन्यामध्ये ही परीक्षा होते आणि इथून आपल्याला शासनामध्ये जाता येतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या सगळ्या संदर्भानं याचं अभ्यासक्रम काय आहे आणि सोबतच कोणकोणता वर्ग या ठिकाणी फॉर्म भरू शकतो आणि परीक्षेचं स्वरूप कसं असतं ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. नंबर 1 तुम्हाला दिसतं 24/10/2025 रोजी आपल्याकडे ही खालील दिलेली जी अर्हता आहे, म्हणजे ही जाहिरातीमधलीच अर्हता आहे, मी काही या ठिकाणी तुम्हाला वेगळं सांगत नाही, हे आपल्या सगळ्या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. आणि आपलं उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर महाराष्ट्र सरकारच्या ह्या भूमी अभिलेख विभागाच्या वेगवेगळ्या विभागाच्या संदर्भानं असलेल्या जाहिराती आहे त्याच्या PDF देखील त्या ठिकाणी टाकलेल्या आहे. याचं जे टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे, ज्या नवीन मंडळींना माहिती नाही त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि त्या ठिकाणी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या ठिकाणी असलेल्या सगळ्या विभागांच्या संदर्भानं आपल्याला कॅटेगरी वाईज जे काही पदं तिथे दिलेले आहे, कोणत्या विभागामध्ये आपण भरणं अपेक्षित आहे, या सगळ्या संदर्भानं सविस्तर अशा पद्धतीच्या जाहिराती त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, तुम्ही त्या रीड करू शकता. नंबर 1 तुम्हाला दिसते पदाचं जे नाव आहे ते आहे भू-करमापक. आता ह्याचं भू-करमापक हे जे पद आहे हे लँड रेकॉर्डमधलं अतिशय महत्त्वाचं पद आहे. मोजणीच्या संदर्भातली महत्त्वाची जबाबदारी या पदाला त्या ठिकाणी पार पाडावी लागते. आता त्या सगळ्या संदर्भानं मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालय किंवा मान्यताप्राप्त संस्थेतील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी. डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे डिप्लोमा असलेला कॅन्डिडेट त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर म्हणजे बारावीनंतर त्या ठिकाणी तुम्हाला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं 2 वर्षाचं सर्वेक्षक व्यवसायाचं प्रमाणपत्र. आता हे जे सर्वेअर आहे किंवा सर्वेक्षक आहे या सगळ्या संदर्भामध्ये तुम्हाला जर सांगायचं झाल्यास हा जो डिप्लोमा आहे हा फक्त डिप्लोमा तुम्हाला पाहायला मिळतो तो म्हणजे आपल्याला ITI मध्ये पाहायला मिळतो. म्हणजे औद्योगिक प्रशिक्षण संस्था ज्या आहे वेगवेगळ्या ठिकाणच्या त्या ठिकाणी हा कोर्स पाहायला मिळतो आणि हा 2 वर्षाचा कोर्स आहे. हा ज्यांनी केलेला आहे ते मंडळी त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला यामध्ये सांगायचं झाल्यास मराठी टंकलेखन 30 आणि इंग्रजी टंकलेखन 40, बरोबर आहे. या ठिकाणी शब्दप्रयोग वापरलेला आहे आणि किंवा म्हटलेलं नाही आहे, म्हणजे मराठी 30 आणि इंग्लिश 40 देखील त्या ठिकाणी आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सोबतच संगणक टंकलेखनाचं जे प्रमाणपत्र आहे ते देखील या ठिकाणी आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता 2023चा संदर्भ मी तुम्हाला सांगतो. 2023ला ज्यावेळेस हा पेपर झालेला होता, 2023 नंतर बऱ्याचशे वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी लागलेले होते. मग झालं असं की त्या वर्षी इंजिनिअरिंगच्या बेसवर, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या बेसवर भरपूर साऱ्या परीक्षा झाल्या. जसं की WRDची एक मोठी जाहिरात 1500 जागांच्या संदर्भाने होती. त्यानंतर PWDची जाहिरात देखील होती, ज्यामध्ये ज्युनियर इंजिनियर आणि असिस्टंट इंजिनियर, ज्यांना आपण सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणतो म्हणजे CE म्हणतो, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणतो, या सगळ्या पदाच्या संदर्भानं विविध जाहिराती झालेल्या होत्या आणि बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचं सिलेक्शन हे एकापेक्षा अनेक पदांसाठी झालेलं होतं. म्हणून भूमी अभिलेख विभागाने नंतरच्या कालखंडामध्ये ही वेटिंग लिस्ट देखील वाढवलेली होती. वेटिंग लिस्ट वाढवल्यानंतरही उमेदवार त्या ठिकाणी मिळत नव्हते आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक मोठी जाहिरात देखील होऊन गेलेली होती, ज्याचा निकालही लागलेला होता महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या संदर्भातला. आता विविध ठिकाणी ही मंडळी जॉईन झाली, त्यामुळे ह्या ज्या रिक्त जागा होत्या त्या तसाच राहिला. आणि एक अभिनव उपक्रम म्हणून 100 दिवसांचा कालखंड, 150 दिवसांचा कालखंड महाराष्ट्र सरकारनं जाहीर केला. त्या अंतर्गत देखील ही सगळी विशेष अशा पद्धतीची पदभरती आपल्याला पाहायला मिळते. आणि मागच्या वर्षी आपण जर पाहिलं म्हणजे 2023ला जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला ज्यांचं डिग्री झालेली होती त्यांना देखील त्या ठिकाणी अलाव केलं होतं. म्हणजे आता देखील तुम्हाला डिग्री झालेली असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी काय करता येतं, फॉर्म भरता येतं. ही गोष्ट लक्षात घ्या. ही मिनिमम अर्हता आहे, किमान इतकं एज्युकेशन तुमच्याकडं लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते आता जाऊ आपण परीक्षेच्या स्वरूपाच्या बाबतीमध्ये. आता ही जी काही परीक्षा येणाऱ्या कालखंडामध्ये आयोजित केलेली आहे, म्हणजे साधारण आता आपण जर पाहिलं तर हा ऑक्टोबर महिना आहे आणि माझ्या अंदाजानुसार साधारण डिसेंबर जानेवारीच्या आसपास ही परीक्षा होऊ शकते. म्हणजे 2-1 महिन्याचा कालखंड देखील तुम्हाला मिळू शकतो अभ्यासासाठी. आणि ज्यांनी या अगोदरच अभ्यासाला सुरुवात केलेली आहे त्यांना फार अडचण जात नाही. त्यांनी त्या ठिकाणी टेस्ट सिरीज लावणे किंवा एखादी फास्ट ट्रॅक बॅच विशिष्ट विषयामध्ये जर आपल्याला मार्क मिळत नसेल तर त्या सगळ्या विषयाच्या संदर्भानं काम करणं अपेक्षित आहे. आणि नवीन विद्यार्थ्यांनी या ठिकाणी टू the point आत्तापासून पूर्ण वेळ जर अभ्यास केल्यास मला असं वाटतं की येणाऱ्या कालखंडातली परीक्षा आपल्याला पास करता येते. आता ह्या परीक्षेच्या संदर्भानं असलेला जो काही अभ्यासक्रम आहे तो कसा आहे आपण पाहू. नंबर 1, ही जी परीक्षा आहे या परीक्षेचं माध्यम मराठी आहे आणि सोबतच इंग्रजी देखील आहे. म्हणजे सेम प्रश्न तुम्हाला इंग्रजी आणि मराठीमध्ये पाहायला मिळतो. फक्त मराठीचे प्रश्न हे मराठीत असतील, इंग्रजीचे प्रश्न हे इंग्रजीत असतील. म्हणजे तुम्हाला अशी तुम्ही डिमांड करू शकत नाही की सर एखादं इंग्रजीचं सेंटेन्स आम्हाला समजत नाही मग ते आम्ही मराठीत ट्रान्सलेट करून वाचू का, असं मुळीच नाही. गणिताच्या बाबतीमधले जे प्रश्न असतील, बुद्धिमत्तेचे प्रश्न असतील आणि सामान्य ज्ञानाचे जे प्रश्न असतील हे तुम्हाला बायलिंग्वल पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला दिसते प्रश्नांची एकूण संख्या जर आपण पाहिली तर या ठिकाणी 100 प्रश्न असणार आहे आणि 200 गुणांसाठी हा पेपर आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहे, म्हणजे मराठीतले सगळे प्रश्न, इंग्रजीतले, गणित बुद्धिमत्तेच्या संदर्भातले आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला त्या ठिकाणी 2 गुण दिले असल्याचं आपल्याला सांगितलेलं आहे. आणि काठिण्य पातळी उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या इतकी म्हणजे 12वीच्या दर्जाच्या समान हे जवळपास सगळे प्रश्न असतील असंही त्यांनी त्या ठिकाणी मेन्शन केलं. यामध्ये सांगितलेलं आहे की ऋणगुण म्हणजे निगेटिव्ह मार्किंगच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी यांनी सांगितलं क्लिअर की या परीक्षेमध्ये आता सरळ सेवेच्या बहुतांश परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते, परंतु काही परीक्षांमध्ये पाहायला देखील मिळते. आपण मुंबई GMCच्या बाबतीमध्ये पाहिलेलं होतं की त्या ठिकाणी अर्धा मार्क कमी होणार होता, परंतु या ठिकाणी या परीक्षेच्या संदर्भानं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते विषयाच्या विभागणीच्या संदर्भाकडे आपण जाऊ. आता हे झालं परीक्षेचं स्वरूप, म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की परीक्षेला आपल्याला 100 प्रश्न सोडवायचे आहे आणि 200 गुणांसाठी आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, त्याचं जे स्टँडर्डनेस आहे प्रश्नांचं ते 12वीच्या दर्जाचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्याही नंतर पुढे जर आपण पाहिलं तर इथे दिसते तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आपल्याला दिलेली नाही आहे, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे जी नोट करून ठेवा. पुढे तुम्हाला दिसते मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित आणि बुद्धिमत्ता, म्हणजे फक्त बुद्धिमत्ताच नाही किंवा फक्त गणितच नाही तर गणित आणि बुद्धिमत्तेच्या दोन्ही विषयाचा अभ्यास तुम्हाला या संदर्भात करावा लागतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आता याची वर्गवारी जर आपण पाहिली तर प्रत्येक घटकावर 25 प्रश्न विचारले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता मराठीमध्ये आपण जर पाहिलं तर डिटेलमध्ये काय सिलेबस दिलेला आहे त्याकडे देखील आपण जाऊ. इंग्रजीमध्ये काय कोणत्या घटकांच्या बाबतीमध्ये विशेष आपल्याला भर देणं गरजेचं आहे जेणेकरून आपल्याला या परीक्षेमध्ये त्या विषयामध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळवता येतात, या संदर्भाने मी बोलणार आहे.
सोबतच सामान्य ज्ञानामध्ये कोणकोणत्या विषयांचा समावेश होतो, कोणकोणत्या घटकांचा, कोणकोणत्या उपघटकांचा समावेश होतो आणि अलीकडचा ट्रेंड जर आपण पाहिला तर ही जी परीक्षा आहे ही परीक्षा IBPS घेणार आहे आणि ज्यावेळेस IBPS परीक्षा घेते त्यावेळेस 4 ते 5 महिन्यातलं करंट अफेअर्स अत्यंत महत्त्वाचं असते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग त्या करंट अफेअर्ससाठी सुद्धा आपण काय केलं गेलं पाहिजे हे देखील मी तुम्हाला सरते शेवटी सांगणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे एकंदरीत संपूर्ण 100 प्रश्न असतील आणि 200 गुणांसाठी हा पेपर आहे. निगेटिव्ह मार्किंग कुठेही दिलेलं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते मराठीमध्ये. आता पाहू की मराठी आणि इंग्रजीच्या बाबतीमध्ये आपल्याला माहित आहे की कॉमन व्होकॅबलरी आणि त्या ठिकाणी ग्रामरचे प्रश्न विचारले जाणार आहे, परंतु इथे त्यांनी डिटेलमध्ये काही दिलं का? नंबर 1 या ठिकाणी सांगितलं प्रयोग, म्हणजे तुमच्या प्रत्येक शिफ्टमध्ये प्रयोगावर प्रश्न असणार म्हणजे असणार, हे 100%. नुकत्याच झालेल्या DMRच्या परीक्षेमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळालेलं होतं की जशा पद्धतीचा सिलेबस दिला त्या पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी विचारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर समास, त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर विशेष करून भर असेल, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मराठीच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर IBPSच्या पॅटर्नमध्ये रिकाम्या जागा भरा, त्यानंतर पॅसेजवरून उत्तरं द्या, इन्फरन्स बेस्डचे उत्तरं द्या, अशा पद्धतीचे प्रश्न देखील आपल्याला पाहायला मिळतात. शब्दसंग्रहामध्ये वाक्य, म्हणी बरोबर आहे आणि सोबतच त्यांचा वाक्यामध्ये उपयोग कशा पद्धतीने केलं जातं, लेखन, प्रसिद्ध पुस्तकं आणि त्यांचे लेखक याही संदर्भाने प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे मराठीमध्ये, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि इथे प्रश्न मराठीमध्ये विचारले जाणार आहे, 25 प्रश्न 50 गुणांसाठी, ही गोष्ट या ठिकाणी नोट करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला दिसते ते म्हणजे सेकंड नंबरवर इंग्लिशच्या बाबतीमध्ये. इंग्लिशच्या बाबतीमध्ये देखील 25 प्रश्न आणि 50 गुण या ठिकाणी विचारले जाणार आहे. यासाठी दिलेला घटक जर आपण पाहिला तर synonym, antonym, tense, voice, part of speech, व्होकॅबलरीमध्ये या ठिकाणी idioms and phrases, synonym, antonym आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी दिलेली आहे ते म्हणजे कॉम्प्रिहेन्शनवर देखील प्रश्न असतात. आणि IBPSच्या इंग्लिशच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर थोडेसे क्लिष्ट प्रश्न, त्याला आपण बेसिकला धरून म्हणतो, आपण जनरली बेसिकच सोडून देतो आणि काहीतरी फापट पसारा करत राहतो, परंतु या ठिकाणी बेसिकला धरून प्रश्न विचारले जातात. विशेषतः कॉम्प्रिहेन्शनवर प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठमोठे कॉम्प्रिहेन्शनसाठीचे पॅसेज दिले जातात आणि त्यावर 2-3 प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात आणि त्याला स्क्रोल करून परत वाचायला बराचसा वेळ जातो. त्यामुळे तशा पद्धतीची प्रॅक्टिस देखील आपण आपल्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून घेणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे तुम्हाला दिसते सामान्य ज्ञानामध्ये इतिहास, महाराष्ट्राचा, भारताचा आणि या ठिकाणी प्राचीन मध्ययुगीनवर प्रमाण जे आहे ते कमी विचारतं IBPS. TCS प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर प्रश्न सातत्यानं जास्त विचारल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पुढे तुम्हाला दिसते राजकारणाच्या बाबतीमध्ये पंचायत राज आणि भारतीय राज्यघटनेचा संपूर्ण अभ्यास या ठिकाणी विचारला जाणार आहे. त्यानंतर भूगोलामध्ये भारताचा भूगोल, जगाचे काही महत्त्वाचे विभाग आणि सोबतच महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न विचारले जाणार आहे.
त्यानंतर विज्ञानाच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र सोबतच आरोग्यशास्त्रावर देखील म्हणजे हायजीनवर देखील प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते सामाजिक विषय जर आपण पाहिले तर म्हणजे समाज सुधारकांचं कार्य, बरोबर आहे, आणि सोबतच भारताच्या शेजारील देशांची माहिती म्हणजे परराष्ट्र संदर्भातले देखील प्रश्न 1-2 असतील. आणि चालू घडामोडींमध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय, क्रीडा आणि मनोरंजन क्षेत्रातील ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्यावर देखील प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये विचारले जाणार आहे. आणि करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर 5 ते 6 प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि ते अलीकडच्याच कालखंडातले असतात. म्हणजे तुमची जर डिसेंबरमध्ये परीक्षा असेल तर नोव्हेंबरमधलं करंट देखील तुम्हाला फार चांगलं करावं लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. हे सगळं मी IBPSच्या संदर्भामध्ये बोलतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, कारण ही परीक्षा IBPSनं आयोजित केलेली आहे. मी या ठिकाणी नोट करतो, तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला दिसते बौद्धिक चाचणी, इंटेलिजंट टेस्ट, ज्याला आपण ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो. त्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्तेवर आधारित सगळे प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार म्हणजे काही प्रश्न या ठिकाणी बेसिकही असतील आणि काही प्रश्न ॲडव्हान्स देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु प्रश्नाच्या बाबतीमध्ये क्लिष्टता जास्त आपल्याला IBPSच्या पॅटर्नमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे त्याचा सराव आणि योग्य शिक्षकाकडून त्या सगळ्या संदर्भातले ट्रिक्स, त्या सगळ्या संदर्भातलं विश्लेषण व्यवस्थित अशा पद्धतीनं आपल्याला समजून घ्यावं लागतं आणि त्याची प्रॅक्टिस केल्यास मला असं वाटतं की या सेक्शनमध्ये देखील तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळवता येतात. आणि अनेक विद्यार्थी मित्रांनी या अगोदरचा इतिहास आहे की पूर्णपैकी पूर्ण मार्क या विषयामध्ये मिळवलेले आहे. पुढे तुम्हाला दिसते बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये देखील अंकमालिका, अक्षरमालिका, वेगळा शब्द ओळखा, बरोबर आहे, ज्याला आपण ऑडमॅन आउट म्हणतो, समसंबंध, त्यानंतर वेन आकृत्या, निष्कर्ष काढणं, अशा सगळ्या संदर्भानं या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी लक्षात आलेली आहे, ती म्हणजे आता हे जे भूमी अभिलेख पद आहे, भूमी अभिलेख विभागाचं पद आहे ज्याचं नाव आहे भू-करमापक. भू-करमापक पदाच्या संपूर्ण राज्यामध्ये 903 जागा आहे आणि वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या जागा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुमच्या विभागानुसार किंवा तुम्हाला कोणत्या विभागामध्ये काम करायचं आहे किंवा कुठे निवड झाल्यास आपल्याला घरदार किंवा आपले नातेवाईक या सगळ्या संदर्भानं तुम्हाला सोयीचं पडतं काम करणं, त्या सगळ्या संदर्भानं तुम्ही फॉर्म भरा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर ही परीक्षा खूप लवकर होईल. मी तुम्हाला अंदाजित तारीख सांगतो, डिसेंबर जानेवारीच्या आत ही परीक्षा होईल. आत म्हणतो मी, याच्या पुढे ही परीक्षा जाणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. थोडाफार फरक पडला तर आचारसंहितेचा फरक पडू शकतो, आणि आचारसंहितेच्या दरम्यान आपल्याला माहीत आहे की विविध अधिकारी, कर्मचारी, वेगवेगळ्या विभागाची सगळी मंडळी त्या ठिकाणी व्यस्त असतात, त्यामुळे थोडाफार बदल एक 10-15 दिवसांचा होऊ शकतो, फार काही बदल होत नाही. आणि एवढ्या कमी दिवसामध्ये जर आपल्याला काय पोस्ट काढायची असेल आणि या भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर निश्चितपणे तुम्हाला आपली जी टीम आहे, ज्याला आपण उत्कर्ष टीम म्हणतो, ती उत्कर्ष टीम तुम्ही जिथे आहात तिथपर्यंत पोहोचलेली आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ऑनलाईनच्या माध्यमातून आपली ही जी बॅच आहे ही बॅच 6 तारखेपासून सुरू होत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. 6 ऑक्टोबरपासून ही जी बॅच आहे आपली 6 ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांसाठी सुरू होते आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. 6 ऑक्टोबर 2025 पासून आपली न्यू बॅच या ठिकाणी सुरू होत आहे आणि यामध्ये सर्व विषय जे आहे शिकवले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. सोबतच सर्व विषयासोबत या ठिकाणी सराव प्रश्न डेली देखील, म्हणजे टॉपिक तुमचा संपला, जसा जीकेचा टॉपिक संपला, मॅथचा संपला, रिजनिंगचा संपला, मराठीचा संपला, इंग्रजीचा संपला, टॉपिक संपला की तिथे तुम्हाला क्लासमध्ये प्रश्न होणार आहे. सोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर यासाठी काही असेल तर ती आहे सराव, टेस्ट पेपर. टेस्ट पेपर देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपण घेतो. या अगोदरच्या वेगवेगळ्या बॅचेसच्या माध्यमातून ज्यांनी लाभ घेतला किंवा ज्यांचं सिलेक्शन झालं किंवा जे आत्ता अभ्यास करताय त्यांना निश्चितपणे माहीत आहे की आपली टेस्ट सिरीज कशी आहे, आपल्या बॅचमध्ये आपण सरळ सेवेचा टू the point जो सिलेबस आहे तो कशा पद्धतीनं कव्हर करून घेतो हे निश्चितपणे त्यांच्याकडून तुम्ही एकदा अनुभवा. आणि ज्यांना या ठिकाणी हे पद मिळवायचं आहे त्यांनी निश्चितपणे 6 तारखेपासून आपल्या संपूर्ण टीमसोबत रेडी राहा. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, भू-करमापक ह्या परीक्षेसाठी आणि तुमच्या सिलेक्शनसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या भागामध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू 6च्या सेशनमध्ये, म्हणजे 6 तारखेच्या सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.